Laxman Utekar दिग्दर्शित छावा एक असा दमदार चित्रपट जो की शंभूराजांची शौर्यगाथा संपूर्ण जगासमोर मोठ्या पडद्यावर मांडणार आहे. मराठ्यांचा एक असा राजा ज्याला शस्त्रासोबत शास्त्रीय अवगत होते, ज्यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी बुधभूषण सारखा भव्य ग्रंथ लिहिला. या चित्रपटामध्ये आपल्याला विकी कौशल हे मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहेत. विकीचा रुद्र अवतार पाहून त्याला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली आहे. अल्पावधीत हा टीजर सोशल मीडियावर जिकडे तिकडे व्हायरल झाला आहे. प्रत्येकच जण छावा चित्रपटाची चर्चा करत आहे. अशातच छावामध्ये एक मराठमोळा अभिनेता झळकणार असं समजतंय. धर्मवीर सिनेमात अभिनय केलेला कलाकार विकी कौशलच्या छावामध्ये झळकणार आहे. या सिनेमात मराठमोळा अभिनेता संतोष जुवेकर झळकणार असल्याची माहिती याआधी आम्ही तुम्हाला दिली आहे. सोबतच या चित्रपटामध्ये रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, दिव्या दत्ता, आशुतोष राणा, प्रदीप सिंग रावत, नील भूपलम, विनीत कुमार सिंग आणि असे बरेच कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि सोबतच हे कलाकार नेमकी कोणती भूमिका साकारणार हे मी याआधीच या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एंड स्क्रीनवर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आता याच सिनेमात अभिनेता शुभंकर एकबोटे हे झळकणार असल्याची माहिती समोर येते. शुभंकर एकबोटे ज्यांनी याआधी धर्मवीर चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका साकारली होती, तर सरसेनापती हंबीरराव मोहिते या चित्रपटामध्ये धनाजीराव जाधव यांची भूमिका साकारली होती. शंभूकरने काल छावाचा टीजर शेअर करून यावर शिक्कामोर्तब केलाय. याशिवाय अभिनेत्री पायल जाधवने शंभूकरला छावासाठी शुभेच्छा दिल्या आहे. शंभूकर छावामध्ये कोणती भूमिका साकारणार हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. तुम्हाला काय वाटते, शंभूकर या चित्रपटामध्ये कोणती भूमिका साकारणार? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शुभंकर एकबोटे हा अभिनेत्री अश्विनी एकबोटेंचा मुलगा आहे. छावाच्या टीजरमध्ये विकी कौशलला छत्रपती sambhaji महाराजांच्या भूमिकेत पाहून सर्वांनीच त्यांचं कौतुक केलंय. शंभूराजांच्या भूमिकेत विकीचा जबरदस्त अभिनय बघायला मिळतोय. छत्रपती sambhaji महाराजांच्या भूमिकेत विकी कौशलला पाहणं ही एक पर्वणी असणार यात शंका नाही. 6 डिसेंबर 2024ला छावा हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे आणि लवकरच या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या सर्वच मराठी कलाकारांच्या सर्वच भूमिका उघड होतील. छत्रपती shivaji महाराजांच्या भूमिकेत त्या चित्रपटामध्ये तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.